नमस्कार, साधना होम किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत दुधीचा हलवा. तर त्यासाठी सर्वात आधी आपल्याला कुकरमध्ये 1 ते 2 चमचे तूप घ्यायचं आहे. यानंतर आपल्याला यामध्ये अर्धा किलो दुधी किसलेला घालायचा आहे. आता हा आपल्याला असाच एक 4 ते 5 मिनिट हलवत मिक्स करत राहायचा आहे. आता एक 5 मिनटं झाली आहेत, दुधीला पाणी सुटलं आहे. हे पाणी आपल्याला पूर्ण सुकू द्यायचं आहे. आता यातलं पाणी कमी झालं आहे. यामध्ये आपण मिल्कमेड घालायचं आहे. हे मी एक 250 ते 300 ml milkmaid याच्यामध्ये घातलं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून झालं की यामध्ये आपल्याला अर्धा लिटर दूध घालायचं आहे. यानंतर यामध्ये 1 चमचा तूप घालायचा आहे आणि याला आता आपल्याला 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. आता कुकर गार झाला आहे. हे आपण व्यवस्थित मिक्स करूया आणि जर हे पातळ वाटत असेल तर थोडंसं ड्राय करून घेऊया. आता यामध्ये मी फूड कलर ॲड करत आहे. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. आता हे मिक्स करून झालं की यामध्ये आपण वेलची पावडर घालायची आहे आणि हे मिक्स करून झालं की यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. तर आपला हा दुधीचा हलवा तयार झाला आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.